एखाद्यानं चांगलं काम केलं किंवा ती व्यक्ती चांगलं काम करण्याचा प्रयत्न करते, त्याबद्दल तिच्याविषयी आदर वाटणं, तिला योग्य ते महत्त्व देणं, त्या व्यक्तीचं मूल्य ओळखणं म्हणजे कदर करणं होय. तर अशीच मी एक कविता घेऊन येत आहे जिचं शीर्षक आहे कदर. पहा, अनेकदा आपल्या आयुष्यामध्ये अनेक व्यक् अनेक व्यक्ती नाती जोपासताना असोत किंवा नोकरी व्यवसायाच्या ठिकाणी असो, अगदी चोखपणे ती त्यांची कर्तव्य, त्यांच्या जबाबदाऱ्या प्रयत्नपूर्वक पार पाडताना दिसत असतात. पण त्या व्यक्तीचं मूल्य हमखास आपण विसरून जातो आणि त्या व्यक्तीला आपण गृहीत धरतो. एखादं उदाहरण घ्यायचं झालंच तर आपलं घरगुती उदाहरण घेऊया की आईने एखादा नवीन पदार्थ पहिल्यांदाच ट्राय केला असेल तर आपण काय करतो, तर तिच्या त्या कृतीला किंवा त्या त्या रेसिपीला आपण ॲप्रिशिएट नाही करत, तर त्या रेसिपीमध्ये काय उणंदुणं असेल ते आपण काढत असतो. तर हे झालं एक छोटंसं उदाहरण. तर नात्यांमध्ये अशा वेगवेगळे नाती असतात जे आपण म्हणजे पार पाडत असतो, है ना. तर त्या नात्यांमध्ये सुद्धा काय होतं ना की आपण एकमेकांना गृहीत धरतो, एकमेकांच्या कर्तव्याबद्दल किंवा जबाबदाऱ्यांबद्दल. तर त्यालाच एक अनुसरून मी एक ही कविता लिहिली आहे जिचं शीर्षक आहे कदर. तर आपण कवितेला सुरुवात करूया. मला हे माहीत नव्हतं, मला हे माहीत नव्हतं की इतरांसाठी देह खर्चला तरीही ही त्या माणसाची किंमत शून्य असते. मला हे माहीत नव्हतं की इतरांसाठी देह खर्चला तरीही त्या माणसाची किंमत शून्य असते. ज्या नात्याची कदर करायची नसते तिथे ती आपसुकच होते. तुला माझी थोडीसुद्धा कदर नाही असं आपण सहजपणे बोलून जातो. तुला माझी थोडीसुद्धा कदर नाही असं आपण किती सहजपणे बोलून जातो. कदर केली नाही तरीही नातं निभवून नेतो. कदर करूनही माणसं आयुष्यात अनेकदा धोका देतात. कदर करूनही माणसं आयुष्यात अनेकदा धोका देतात. विश्वासास पात्र नसलेली ती सतत विश्वासघातच करतात. माणूस म्हणून थोडी तरी कदर ठेव, माणूस म्हणून थोडी तरी कदर ठेव. नाहीच जमलं नात्यांची कदर करणं तरी किमान माणुसकी तरी निभव. नात्यांची कदर कदर करायला समोरच्यामध्ये नात्याबद्दलची पुरेशी जाणीव हवी. नात्यांची कदर करायला समोरच्यामध्ये नात्याबद्दलची पुरेशी जाणीव हवी. जे निभवायचे असते नाते त्यासाठी थोडी आपुलकीची भावना हवी. तुला कदर करायची नसेलच नात्याची तर मला तरी करू दे. तुला कदर करायची नसेलच नात्याची तर मला तरी करू दे. मी बांधले गेले आहे ज्या नात्यांनी त्या उसवलेल्या नात्यांना मला पुन्हा एकदा शिव दे. मी बांधले गेले आहे ज्या नात्यांनी त्या उसवलेल्या नात्यांना मला पुन्हा एकदा शिव दे. तर अशी कविता होती. तर आज प्रत्येक नात्यामध्ये आपण एकमेकांना गृहीत धरतो, तर त्याला अनुसरून ही कविता होती. तर आज आपण इथेच थांबूया, पुन्हा भेटूया नवीन कवितेसोबत. तोवर सर्वांना नमस्कार आणि सर्वांचे मनपूर्वक आभार आणि खूप खूप धन्यवाद.